किती मस्त वाटते व बाले, किती साजरी मसाज करतो व तू, लय साजरी करतो. त्या दिवशी तो आत्यानं की ओ माय, म्या म्हणलं माय बाई मावर का राग करता का ओ बाई, तिला केसच गुतवले बाई त्या बाईनं. हे बाई खसो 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 निरा भेटलं माय बाई, असं नको माय हायच नाही ते केस चालले जातील म्हणलं. मग म्या व मसाज करतो, साजरी मसाज करतो. काय मसाज व माय बाई, केस इचरले बाई तेल लावल्यावर बोचकाभर केस गेले माय माय. <laughs> हा आई, आत्याला लशीन कसं कसं तेल लावा, किती दिवस होती आत्या. काय वा आत्या होती त्या वक्ती मला या वाटे, पण खरं सांग का माया काही मेळच नाही आला. मी म्हटलं बाई इकडे या, मग अजून आपलं हे होईल. हो व. आणि आत्याही म्हणे वा, म्हणे बाली असती तर भेट झाली असती, बाली आली असती तर भेट जाय लोक म्हणलं, बाली उभ्या उभ्या जरी आली असती तर माई भेट झाली असती व माय. मी म्हटलं बाई तिच्या आता नोकरीच्या न तिचं चालू म्हटलं साजरं म्हटलं आता काठावर येईल, इंटरव्ह्यू साजरा केला म्हणलं तिचा, आता काय तिले हेच आहे म्हटलं, जॉईनच व्हायला लागते. तर भलती खुश झाली तू आत्या. तशी लय मनानं तोळ्यात लय जीव आहे बरं. हो हे बाय बाले, दिनूपेक्षा आणि बबड्यापेक्षाही वसुबाईचा तोल्यात लय जीव आहे. हो हमेशा पुसते तोल्याविषयी. हो, बालेचं कसं आहे व पाहुणा काय म्हणते व? <laughs> हमेशा पुसते. आता सांगलो तो इतका हरिका व, म्हणे माय चीज झालं व, म्हणे पोरी मेहनतचं चीज झालं. आणि हो माय मा पोरी मेहनतचं खरंच चीज झालं म्हटलं, तिची मेहनत का थोडी आहे म्हणलं बाई. तर त्यानं माहिती आहे का फोन लावला लागे तिच्या घरी, आणि लागे त्या तिच्या पोराले सुनीले सांगलं मै लागली, मै भाशी लागली. मी म्हणलं माय अजून लागली नाही ना. म्हणे तुले काय आहे व, लागलीच म्हणे. <laughs> लागली म्हणून सांगून दिलं लागे सरकारी लागली म्हणे माई भाशी, सरकारी नोकरीवर लागली, सरकारी नोकरीवर लागली. लागे घरी लागे सुनाईले फोन करून लागे सांगले लागे. <laughs> हा का काय हो? जाऊ दे आता, आता फोन केला तर येणार नाही, नाही तिला आणण्याचा प्रश्न आहे, नाही तर होते माई राहिली कोण नाही बरं ते. बाले तो तरी काही खरं होतं का तुले? काय म्हणू मी पुसलं नव्हतं का तुले बाले तू काही येतो, तू काय म्हणत मा काही नक्की नाही औंदा, मला काही नक्की नाही औंदा. मग त्या बाई म्हणत बाई तिचं काही नक्की नाही, मग मी किती दिवस मग ते चालल्या गेल्या, नाही तर त्याचं म्हटलं असतं की येतोच तर मग ते थांबले असते 8 दिवस अजून. हो आई, पण मला खरंच काही नक्की नव्हतं. म्हटलं आपण उगाच म्हणा येतो येतो, नाही झालं तर मग म्हटलं नाही. आता सभा ना, आता लेकराच्या शाळा उघडल्या हा तिथून, नाही तर मला ट्युशन आता झाल्या, आता दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या ना, पण लेकराच्या शाळा सुरू झाल्या. पण म्हटलं जाऊ दे, आता जर नाही आली ना उन्हाळा लोक मला चान्सच नाही. आणि उन्हाळ्यात आता सुट्टीचा प्रश्नच आहे, आता थोडीच आहे की उन्हाळा लागला बा लेकरायला ते आहेत, आता तसं नाही. आता मला सुट्ट्या माझ्या हिशोबानं पाहा लागत जातील, लेकरायला सुट्ट्या असत जातील मला नसत जातील, <laughs> मला असत जातील तर लेकरायला असत जातील, काही ना काही आता तडजोडच असते. म्हणून म्हटलं जाऊ द्या आता या लेकरायला 2-3 दिवस शाळा पडल्या तर पडू द्या. आणि ट्यूनवाल्याला सांगून दिलं, म्हटलं मी जातोच म्हटलं अरे, आणि तिकडून आला की खत म्हटलं मी सगळं अभ्यास पोरायचा. आता ते ओळखीचेच झाले गावातले, तर त्याच्या त्यामध्ये हो चालते म्हणत, आम्हाला तसं काही नाही. <laughs> म्हणून म्हटलं आता यायलाच पुरते म्हणून आली, नाही तर कायचं बाई मा का नक्की होतं काय? हो माय, पण जाऊ दे माय, अति याचच काय कर, मी येत जाईन तो घरी, काही काही दिन शिटूले पाठवत जाईन. हा त्याचं काय करता माय, नोकरीवर लागली हे तर बाई. मग तो सारा गावात सांगितलं म्हटलं, हो माय पोरगी पास झाली, माय पोरगी पास झाली, इंटरव्ह्यू पास झाली. <laughs> बाई सारा गावात सांगितलं बाली पास झाली, बाली पास झाली. <laughs> बाबाले दिनूले लयच हरीक झाला खरं. आई मा सासऱ्याले का हरीक झाला, शपथ सांगतो. हे पाय जेवढा तुम्हाला हरीक झाला की नाही त्याच्यापेक्षा 10 पटीनं म्हण, पटीनं मा सासऱ्याला हरीक झाला आई. इंटरव्ह्यूले मोनीच्या बाबाले रिकाम पण नव्हतं तर माझे सासरे स्वतः आले, मले नेले समजा, मले नेलो आणलो लागे. तर ते थांबले, येता येता पेढे घे म्हण, पेढे घे मग सुनबाई, चांगला गेला म्हणतो इंटरव्ह्यू. तर म्हटलं नाही राहू द्या, संध्याकाळी येतच आता रिझल्ट, तसं समजलंच होतं पण असं कन्फर्म ना. म्हटलं नाही बाबा राहू द्या, म्हटलं रिझल्ट आल्यावरच हेच करू समजा असं. तर मग संध्याकाळी फोनवरच येते तो मेसेज समजा. तर मग मी दाखवायला गेली तर लागे गेले स्वतः ते आणले. हे लयच हरीक आला मा सासऱ्याले आई. हो ना, नाही व त्या सासऱ्या साजराच माणूस आहे. कुठे गेली व, तिला काही वाटलं का नाही वाटलं? तिला काय ढंग आहे बाई, डबल ढोलकी आहे ते, कोणी वाजते न ती कोणी वाजते. इंटरव्ह्यूला जायच्या वेळेस, पेपरला जायच्या वेळेस नटाळे धंदे, अशी कुठे पास होते, असं काय होते न तसं होते. लागे मग पास झाल्यावर मग लागे मी म्हणूच मै सुद्धा हुशार आहे, अशी डबल ढोलकी आहे ते.
मी चाललो, मी चाललो. थांब ना, थांब ना. अरे पण मला एवढं तू पडशील ना, मी दीदी आहे ना तुझी. अरे मी चाललो ना.
ओले बाबाले, बाबू आला का? आ? <laughs> ये ये ये.
आजी बघ हा असा करतो. मामीने म्हटलं जिन्यातून जाताना याचा हात पकडून न्या म्हणून, आणि हा ना हात नाही पकडू देत, पुढे पुढे आला मला आणि पडला असता तर मामीने मला ओरडलं होतं ना. इथे मी आलो.
आ, <laughs> तसाच आहे तो, भलता हरपय आहे तो. जिना चढ उतरणं त्याच्यात आम्हाला लयच हरी काय, लयच हरी काय. तोंड फुटलं की समजीन मग. हा दीदी काय म्हणते, दीदीचं काऊन ऐकत नाहीस? हा?
आदो मी आदो.
<laughs> काय रे श्यामा, ये ना माझ्याजवळ रे, आजीजवळच जायला लागते काय? माझ्याजवळ ये ना, जाय आत्याजवळ जाय. आत्या काय म्हणते पाय बरं. या डोक्षाला लाव तेल साजरा, लावायच्या डोक्षाला. आत्या मसाज करते मसाज. आ तेल लावते तेल.
नाही ना, नाही मना नाही मत नाही दाता मना. आजी हा काय बोलतो ग?
<laughs> कोणती भाषा बोलतो सांग त्या दीदीले. आ त्याची भाषा आम्हालाच माहित आहे. तो म्हणते मला नाही, मला नाही, मसाज नाही, मना नाही, मसाज. मसाज नाही पाहिजे बाबूले. हो काय पाहिजे मग? भदुका पाहिजे, एक भदुका पाहिजे. हा लय पाहिजे, लय पाहिजे.
<laughs> चमारी काय यार, काय रील बनवतात. <laughs> परफेक्ट. <laughs> ओय ओय ओ बिओ बिओ. <laughs>
अ कुमार, कमाल बाई, या फोनात घुसला की कुमार कुमार राहतच नाही. काय झोमते काय सांगा त्याला फोनातलं. बाहेरून कोणी किती अडलावे ना का त्याच्या कांड बसतात का काय सांगा. अ पोरा, काय काय त्या फोनात काय काय घुसत का रे निरा? पोरकाची आवाज देऊन राहिली रे. अ पोरा.
हा हा, काय काय म्हणता?
कमाल आहे रे बापा निरा. हा, फोन पुढे घेतला की खायची सुत नाही, राहत होत नाही, वावरात जायची सुत नाही. केवढा सकाळची आवाज देऊन राहिली. चाल ना, स्वयंपाक झाला, जेवण, आज जा लागत नाही का वावरात?
आज नाही जा लागत काही नाही. बाबा आहेतच तिकडे, आज काही कामही नाही आहे. झालंय का तुला स्वयंपाक बापा लस लवकर?
माय बाई, काल तर फक्त 12 वाजले न 12 वाजले ना ते पुरे. हा, 11:15च वाजले होते. तो लहान तुला भूक लागली होती. हा, स्वयंपाक नाही झाला, स्वयंपाक नाही झाला. हा, तरी नाश्ता करेल काल. आज तर म्हटलं माय नाश्ता नाही काही नाही. हा, 12च्या पुढे काटा गेला, अजून कल्ला करशील म्हणून पहिले धंदा राहू दिला, पहिले स्वयंपाक केला. आता म्हणतो झाला खाऊन आला वाटते बाहेरून काही, है ना? मला सांगायला लागत होता की मी बाहेरून काही खातो आहे, मग मी काले बसली असते स्वयंपाक करत, नाही तर तो बाबा यायला उशीर आहे वावरातून, बकरच करत होती मग.
हा जाऊ दे मग, जे कर चाले काम काय आहेत ना. मला काही भूक नाही सध्या, मी नाही खाऊन नाही आलो काही, खाऊन नाही आलो मी काही.
असं त्या अजा संग गेलता, त्या अजा संग तोंडाला लावूनच आला का वापस? हा, त्याच्या गाडीवर गेलता मग बसून का तो त्या गाडीवर आला बसून? का दोघं जण एकाच गाडीवर आले तर बिना खायचेच आले का तुम्ही? हा, मॅड समजतं का मले? गेले तर हॉटेलचं खाल्ल्याशिवाय गमत नाही. भाकर जे घरची तर तोंडाला डसते त्याच्या, हॉटेलचा खानायचे त्याची माय तर बोंबलू बोंबलू हैराण होते. पोरग जेवतच नाही घरी, घरच्या भाज्या आवडतच म्हणते, हॉटेलच्या भाज्याचे चटका लागला, घरच्या काय आवडतील? माय बिचारी कुतकुत मसाला वाटते न भाज्या करते आणि पोराच्या तोंडाले हॉटेलचा चटका.
अरे बा नाही ना बाई, त्या अजयाची गोट न्यारी. मग मी हॉटेलात खात असतो का नाही? मी हमेशा खात होतो. मी किती दिवस झाले जेवायला नाही गेलो. हा बापा बापा बापा, 2-3 महिने झाले असेल, मंजू गेलतो शेवटी, त्याच्यावर कायला गेलो मी, आता गेलोच नाही मी. आता ते अजंगन काही नाही ना बाई, ते हे नाही खाल्ली, ते एक एक वडा, ते वडा सांबार खाल्ली एक एक प्लेट, नाश्ता नाही केला आम्ही काही.
कुठे तो नांदू लागू रे. हा, पहिला ती धंदा राहू दिला म्या आणि पहिले स्वयंपाक केला. सकाळी ते पोरगी आली तर म्हणीन की सारे कपडे सासून घालून ठेवले, माझ्या नवऱ्याचे एक कपडा नाही धुतला. हा, म्हणून धुतले बापा आज सारे कपडे. आणि तुला तर सारखे रोज कपडे धुवायला टाका लागतात. हा, की कपडे जमा केलते रे?
अहो काले धुत बसली, मंजू आली की मंजू धुत होती. हा ते का तुला म्हणते काय? हा, ते म्हणते का तुला बाकीच्या सुनाईसारखी की काऊन केलं काऊन नाही केलं? हा ते ना काय म्हटलं मग फोन तर काय म्हणे ते, आई काही कामं नका करू जास्त, उद्या ते राहिलं तर किती चांगली आहे ते.
माय बाई, बायकोचा लहान पुडका आहे असं म्हणे का? मला तर काही ऐकू नाही आलं. काही म्हणे रे, लयच बायकोची रीग ओढल्या चालली लागे.
काय आई, मग म्हटलं नाही का मंजून, ते म्हटलं कपडे भिजू घातले तर ते म्हणे नाही का की काय आई राहू द्या, मी आली की धुईल, मी आली की करील आई शिल्लकची कामं, तुम्ही शिल्लक कोणतंच काम नका करू, म्हटलं नाही का आई तिनं? काय खोटी बोलतो आई, म्हटलं ना तिनं, मी ऐक ना.
माय बाई, म्हणजे फोनातून तिकडून काय बोलते बायको ते ऐकू येते का तुले? लयच कान सशावाने उच्च झाले, बायको कुठून बिदरी ऐकू येते? माय तर अळला वळला भाषा सोकते, पण मला बोलणं ऐकू येत नाही. बायकोचं बाई तिकून फोनातून बोलली तर इकून ऐकू आला लगे. माय लय कान ओढते वाटते ते, नाही लय दुरून ऐकू येऊन राहिला आता, म्हणून म्हणलं. माझ्या तर काही कान उच्च करत झालं नाही तोले. हा म्हणे सकाळचे आवाज देऊन राहिले चार येरे जे येरे जेरे ऐकून येऊन राहिलं, आणि बायको तिकून काय फोनात बोलते तर अति त्याला ऐकू येते.
तिच्या अहो आईचं नाही म्हणजे मी ऐकलं नाही, म्हणजे ते ते तू तू बोलस त्याच्यावर अंदाज काढला मॅम. मी काय मग तिकडचं ऐकू होते का मला?
वा वा, बायकोचा सूर कुठून ऐकू येते. चल घे जेवण. आज वावरात नाही जावं लागत वाटते. असली की बली तुले सकाळपासून टुमनं लावते न बरा पै वावरात रे. थांब येऊ दे तिला सांगतो. जशी मायरी गेली बाई तसं यानं वावर सोडलं, वरात गेलाच नाही हा. येऊ दे मंजुले, सांगतो मी. आता त्या भाजीपाल्याचं काही नुकसान झालं ना, सांगतो मी तिले की बाई तू तिकडे गेली आणि भाऊसाहेब पूर्व पदावर आले, वावरात जाणं सोडलं आणि काय कसं काय भाजीपाला टक धरी, काही पाणी देणं नाही, फवारा नाही, काहीची काही सोय नाही, घरीच होता म्हणे हा बसेल. मग पाय कशी कान पिरगाडते ती तोला. हा तिलेच वयस आला तू, मले तर निरा बोटावर शिक आणि तिच्या पुढे लेंड्या टाकत.
अरे काय बुवा आई, तू काही बी बोलत राहतो. चल वाट वाट, मी वावरात नाही चाललो तो काय तो काही सांगशील ये. काही नको सांगत जाऊ, मी मेहनत करणे तर काय तर काही बोलतो काय, पीक मा बळावर काढतो तू. या वर्षीचा हा पुरा भाजीपाला मी मला बळावर काढतो, काय ते काय नको सांगू तू तिले. काही.
माय बाई, बायकोचा एवढा धाक, माय बाई हो. <laughs> जेव आणि जाय वावरात. आता सांगायचं नाही बरोबर पैत.
अरे हे म्हटलं कुमारची आई.
अवाय ते बाबा आले वाटते. हा जी काय म्हणता? हा, आली. अबरा भाजीवर झाकण ठेव, नाही तर ताटातून घे भाजी आणि घेशील तर झाकण ठेव, जो उघडे ठेवू नको. हा आली आली. हा का वा?
अरे म्हटलं तो स्वयंपाक झाला का? झाला तो दोन माणसाची शिदोरी बांध बरं. तो संदीप पण लागे तो तिकडला वाड्यातला त्याचा एक सोबती आणला त्यानं, आणि काही ना शिदोरीच नाही आणली. म्हणतात घरी जातो म्हणतात आम्ही डायली, यातले घरी जातीन काही जेवतीन काही तीन काही, त्याच्यापेक्षा जाईल म्हटलं थांबा तुम्ही, मी घरून आणतो म्हटलं माघरून शिदोरी. स्वयंपाक झाला शिंदे बरं बांधून.
माय सांग बाई, आता म्या शिल्लक थोडी केला, मग तुम्ही फोन करून नाही गेला वावरातून.
बांध ना आता जे असेल ते बांध. हे बाय आपल्या बांध. हा आपण काही मग मागून भात गीत टाकलेले आपण घेऊ भागून भरच्या घरी. दिवाळीचं फरायचं अशी काही त्यातही भागवल्या जाते. हा पोट्टेली वावराची दोरी. हा नाही तर मग आता ते गेले की नाही अर्धा दिवस ते घरीच राहतात. मग तुम्ही घरी येणं, जेवणं, डबल येणं, मजुरीच पाडतात ते मग पुरी. जे बांधून ते माहिशाचं बांधताले. हा मी भागवतो चिवळ्या करंजीवर मा भागते.
हो नाही तसं काही नाही, बांधतो मी. हा बांधून देतो स्वयंपाक त्याले, आपल्याला कर मग दुसरा. बरं न्या बांधून. सांग बाई, आज म्या पालकाची भाजी केली, भाजी पतली आहे. आता वावरात का मी का टिफिनचा डबा देऊ का? आण जा वापस, नाही तर मग ते लेकरायला का जेवते ना घेऊन जाते कुठे मी द्यायचे घर शोधू. स्टीलचा टिफिनचा डबा द्यायला लागते मला. भाजी एक तपली आहे, काय घटवट भाजी असती तर पोळीवरच आणली असती.
अव नाही तर मग घट वरण गिरण असेल तर घट वरण आणि चट बांध. भाजी गिजीचं काय काम आहे?
म्या भाजी केली ना, पालकाची भाजी केली ना, काय लावलं मग वरण लावलंच नाही मी. आता हा स्टीलचा डबा आहे ना दोन खण्याचा, न्या. अन ते जे जेवण झाले की डबा घेऊन ये जा आपल्या घरी. तिकडं काय हुसकून राहिले आता?
अव ते पाण्याची कॅन ना वा, ते पाण्याची कॅन त्यांना भरून एखादा ते जेवतीन तर का पाणी प्यायला घरी येतीन काय? तू भले डोकं खाता बिचारे. बांध बरं डबा लवकर, मला वावरात जा लागते.